महाराष्ट्रामध्ये अनेक राजकीय उलाढाली होत आहेत. अनेक दिग्गज नेते आपला मूळ पक्ष सोडत आहेतच, त्यातच आता घटक पक्ष देखील टोकाची भूमिका घेताना दिसत आहेत. त्यातच महायुतीमधील घटक पक्ष तसेच Navneet Rana यांचे कट्टर विरोधक असणारे प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते Bacchu kadu यांनी महायुतीवर प्रहार केला आहे. नेमके प्रकरण काय आहे ते पाहूया. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय माहितीसाठी Universe Manthan या चॅनेलला सबस्क्राईब करा. अमरावती लोकसभा मतदारसंघात Navneet Rana यांच्या उमेदवारीमुळे महायुतीविरोधात भूमिका घेणारे प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते Bacchu kadu यांनी महायुतीवर आणखी एक प्रहार केला आहे. अमरावतीमध्ये भाजप उमेदवार Navneet Rana यांच्या विरोधात प्रहार पक्षाकडून दिनेश बूब यांना उमेदवारी दिली आहे. Bacchu kadu त्यासाठी जोमाने प्रचाराला लागले सुद्धा आहेत. भाजप उमेदवार Navneet Rana यांच्यावर ते रोज तीव्र शाब्दिक हल्ले देखील करत आहेत. त्यातच आता आणखी एक प्रहार Bacchu kadu यांनी केला आहे. रामटेकमध्ये काँग्रेसचे उमेदवार श्याम कुमार बर्वे यांना पाठिंबा Bacchu kadu यांनी दिला आहे. यामुळे महायुतीमध्ये सर्व आलबेल नसल्याचे संदेश पुन्हा मिळू लागला आहे. रामटेकमधील बैठकीत महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचा प्रहारच्या कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला. Bacchu kadu यांच्याकडून परवानगी मिळाल्यानंतर चार एप्रिल रोजी महाविकास आघाडीचे रामटेकमधील उमेदवार श्यामकुमार बर्वे यांना पाठिंबा देण्याचा निर्णय जाहीर केला आहे. Navneet Rana यांना अमरावतीमध्ये उमेदवारी दिल्यावरून Bacchu kadu हे नाराज आहेत. त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन प्रहार पक्षाच्या कार्यकर्त्यांची भावना मांडली होती. वेळ पडल्यास महायुतीतून बाहेर पडू, पण Navneet Rana यांच्यासाठी मत मागणार नाही, असे Bacchu kadu यांनी म्हटले होते. अमरावतीमध्ये Navneet Rana यांना भाजपने लोकसभेची उमेदवारी दिल्यावरून नाराज असलेले बच्चू कडूंनी आता रामटेक लोकसभा मतदारसंघात काँग्रेसला समर्थन जाहीर केले आहे. म्हणजे Bacchu kadu भाजपशी जुळवून घेणार नाही असे स्पष्ट संकेत त्यांनी दिले आहेत. रामटेकमधील बैठकीत महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचा प्रहारच्या कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला. त्याची माहिती तीन एप्रिल रोजी Bacchu kadu यांना देण्यात आली. त्यानंतर Bacchu kadu यांच्याकडून परवानगी मिळाल्यानंतर चार एप्रिल रोजी महाविकास आघाडीचे रामटेकमधील उमेदवार श्यामकुमार बर्वे यांना पाठिंबा देण्याचा निर्णय जाहीर केला. हा पाठिंबा फक्त रामटेकपुरताच मर्यादित असल्याचे प्रहारचे नागपूर जिल्हाध्यक्ष रमेश कारामोरे यांनी म्हटले आहे. Bacchu kadu यांच्या प्रहार पक्षाचे दोन आमदार आहेत. त्यांनी लोकसभेसाठी एक जागा मागितली होती. तसेच अमरावतीमध्ये Navneet Rana यांना उमेदवारी देण्याचा विरोध केला होता. त्यानंतर भाजपने Navneet Rana यांना उमेदवारी दिली. यामुळे प्रहार पक्षाचे कार्यकर्ते नाराज झाले आहेत. नागपूरमध्येही प्रहार जिल्हा कार्यकारिणीची बैठक दोन एप्रिल रोजी रामटेक येथे घेतली. त्यात महायुतीमध्ये Bacchu kadu यांना क्षमस्व होत नाही, तसेच राणा दाम्पत्याकडून त्यांच्यावर खोटे आरोप देखील होत आहेत, त्याबद्दल नाराजी व्यक्त करण्यात आली होती. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.